नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं प्रथमतः मनापासून स्वागत करतो. खेड तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. अशातच चास आणि कडूस या गटामधील चास गणातील एका इच्छुक उमेदवाराकडे आपण संपर्क करतो आहे, ज्या कान्हेवाडी गावच्या सरपंच आहेत, ज्या आता या पंचायत समिती गणामध्ये इच्छुक आहेत. महिलेला जागा असल्याकारणानं त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आपलं या ठिकाणी तिकीट मागतायत. अर्थातच उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्या इच्छुक उमेदवार या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे जाऊया, त्यांची आपण ओळख करून घेऊया, त्यांच्याशी संपर्क करूया आणि कशा पद्धतीनं त्यांची राजकीय वाटचाल, त्याचबरोबर कशा पद्धतीनं गावाची गावभेट प्रचाराच्या माध्यमातून त्यांनी घेतलेली आहे आणि पुढचं साधारणतः व्हिजन काय, या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा करूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचा थोडक्यात परिचय आणि राजकीय वाटचाल, त्याचबरोबर पंचायत समिती गणामध्ये तुम्ही आता इच्छुक आहात, एकूणच प्रचार कशा पद्धतीने तुमचा चालू आहे सध्या?
नमस्कार, मी उर्मिला दत्ता रूके. माझं शिक्षण झालेलं आहे BA D.Ed. मी आता विद्यमान सरपंच म्हणून कान्हेवाडी बुद्रुक, शिवतीर्थ आदर्श गाव कान्हेवाडी बुद्रुक या गावामध्ये सरपंच म्हणून काम करत आहे. आणि आत्ता जो पंचायत समिती गणासाठी जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे, त्यामध्ये चास पंचायत समिती गणासाठी एक महिला, सर्वसाधारण महिला म्हणून इच्छुक उमेदवार आहे मी. आणि जी
खरं तर पंचायत समितीसाठी तुम्ही इच्छुक आहात. साधारणतः तुम्ही कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचलात, ती गावं, गावाचं मतदान, एकूण काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही आशीर्वाद घेताय लोकांचे?
चास पंचायत समिती गण हा जवळजवळ 14 गावांचा, 14 महसुली गावांचा त्यामध्ये सहभाग आहे. त्यामध्ये 19,162 इतकं मतदान आहे. त्यानंतर जेव्हा आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो, म्हणजे जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले 2-3 महिन्यापासून आमचा प्रचार चालू आहे. लोकांच्या गाठीभेटी चालू आहे. लोकांना किंवा इतर काही गावात जाऊन आम्ही असं पाहिलं की लोकांच्या गरजा काय आहे, तिथं कामं काय केली पाहिजे, कृषी विभागाच्या असेल, शिक्षण क्षेत्राच्या असेल किंवा इतर अनेक काही अशा स्मशानभूमी असतील, या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजे, अशी अनेक कामं त्या ठिकाणी आम्ही जाऊन पाहिली, त्याचा अभ्यास केला आणि लोकांच्या मागणीनुसार किंवा लोकांच्या म्हणण्यानुसार त्याच्यावर काम करण्याची खूप गरज आहे आणि ती काम आम्ही करू.
खरं तर तुम्ही आता प्रचार दरम्यान सगळ्यांच्या गाठीभेट घेत असताना जसे गावांच्या मतदारांच्या भेट घेता त्यावेळेस समस्या देखील जाणून घेतलेल्या आहेत. आता त्या उद्याच्या काळात आपल्याला ते सोडवण्यासाठी प्रामुख्याने प्रयत्न तर केले पाहिजे. काय एकूण साधारणतः परिस्थिती राहील की तिथल्या समस्या त्या कशा पद्धतीने उद्याच्या काळात तुम्ही सोडवणार आहात?
तिथल्या ज्या समस्या आहेत त्या पूर्वीपासून ज्या समस्या चालत आल्या तशाच समस्या आहेत. आणि आता मी माझ्या हां.
रस्ते, पाणी, लाईट ह्या मूलभूत गरजा, शिक्षण.
हां, त्या बरोबर आहे. रस्ते, लाईट, पाणी या मूलभूत गरजा आहेत. त्याबरोबरच इतर आणखी काही समस्या तिथं आहेत. महिलांचे प्रश्न आहेत की जे स्मशानभूमीमध्ये स्नानगृह किंवा त्यांना जे कपडे चेंजिंग रूम असतात किंवा बऱ्याच ठिकाणी त्या अवेलेबल नाही आहेत. मग त्यांना तो अवेलेबल करून देण्याचं काम मी करेल.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर शिक्षणाचं म्हटलं तर आता बऱ्याचशी मुलं इंग्लिश मिडियमकडे वळालेली आहेत. मराठी माध्यमात कमी मुलं ॲडमिशन घेतात. तर जिल्हा पंचायत समितीच्या माध्यमातून मी तो पट वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल की तो पट अधिकाधिकच कसा होईल यासाठी काही उपाययोजना राबवण्याचा प्रयत्न करेल.
करण्याची गरज आहे.
आता मोबाईलवर मुलं जी ॲडिक्ट झालेली आहेत त्यांच्यासाठी समुपदेशन केंद्राचा असणं गरजेचं आहे.
बरोबर. गरजेचं आहे.
शाळांमध्ये समुपदेशन झालं पाहिजे. मुलांना मोबाईलपासून किंवा टीव्हीपासून जे ॲडिक्ट झालेले आहेत त्यांना ते सोडवलं पाहिजे. मुलांना त्या विळख्यातून बाजूला केलं पाहिजे.
बरोबर.
यासाठी मी प्रयत्न करेल.
त्याचबरोबर बऱ्याचशा गावोगावी किंवा वाड्या वस्त्यांवर, शेतात पाणंद रस्त्याची गरज आहे.
हं. हं. हं.
ते देखील तुम्ही पाहिले असेल, ती सुद्धा उद्याच्या काळात सोडावं लागणार आहे.
हो, बरोबर. हं. हो.
तर संदर्भात जर विचार केला तर पंचायत समितीला एका अर्थानं फंड्स कमी असतात आणि जिल्हा परिषदला बऱ्यापैकी असतात, विधानसभा.
बरोबर. हं. हं.
हे सगळं काम करताना तुम्ही कशा पद्धतीनं, म्हणजे अर्थात तुम्हाला दोन पंचायत समिती सदस्य गटामध्ये असतात, जिल्हा परिषद सदस्य आणि विधानसभा यांच्या मदतीनं उद्याच्या काळात तुम्ही हे सगळे प्रश्न सोडवणार?
हं. बरोबर. हं. हो, नक्कीच. कारण पंचायत समिती सदस्य हा जे म्हणजे जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यांचा दुवा असतो.
बरोबर.
कारण यांना जोडणारा दुवा म्हणजे पंचायत समिती सदस्य.
पंचायत सदस्य, बरोबर.
कारण ग्रामपंचायत म्हणजे आता प्रत्येक गटामध्ये 14, आता माझ्याच गटाचा विचार केला गणाचा तर 14 महसुली गाव आहेत.
हं, हं. बर.
14 महसुली गावांचं प्रतिनिधित्व एक जिल्हा परिषद सदस्य करत असतो.
बरोबर.
तर त्या व्यक्तीला वरती काम करताना खाली तळागाळात काय प्रश्न आहे त्याची सगळी माहिती किंवा त्याची सगळी चाचपणी करून आपण आपल्या सगळ्या ग्रामपंचायतची जी कामं आहेत ती जिल्हा परिषदपर्यंत पोहोचवण्याचं काम हे पंचायत समिती सदस्याचं असतं.
पंचायत समिती सदस्य करत असतो. अगदी बरोबर.
आणि त्यावर उपाययोजना करून कशी घ्यायची, आपल्या भागाचा विकास कसा करायचा, हा तो ज्या त्या पंचायत समिती सदस्याचा प्रश्न असतो की त्यांनी तो कितीपर्यंत कितपत सोडवला पाहिजे.
बरोबर. बरोबर. आणि उद्याच्या काळामध्ये तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांची सांगड भेटली आणि तालुक्याचं नेतृत्व एकत्र असेल तर उद्या काम करणं तुम्हाला सोपं जाईल असं वाटतंय.
हं, हं. हं. बरोबर आहे. आपल्या तालुक्याचे आमदार माननीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे, तसेच आपल्या शिवसेनेचे जनसेवक आपले लोकप्रिय नेते संजूभाऊ घनवट यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच मला संधी जर दिली तर मी नक्कीच चांगलं काम करेल आणि आपल्या सर्व चासगणाचा एक चांगला विकास घडलेला आपल्याला दिसून येईल.
बरोबर. खरं तर तुम्ही गावच्या सरपंच आहात, त्याचबरोबर व्यवसाय तुमचा CSC केंद्र आहे, म्हणजे सामान्यांच्या प्रश्नाची जाण असणारं तुमचं ते केंद्र आहे. तर त्यामध्ये काही उपाययोजना असतील किंवा व्यक्तिगत लाभाच्या योजना असतात पंचायत समितीकडून मिळतात किंवा एकूणच शासनाच्या योजना असतात, त्याचं CSC केंद्रामध्ये तुम्ही सगळं पाहणी करताय, तर त्याचा काही त्या अभ्यासाचा किंवा त्या कामाचा तुम्हाला या जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी काही मदत होईल?
नक्कीच होणार, कारण मी जेव्हा CSC centre चालवते तेव्हा अनेक गावातल्या लोकांचे प्रॉब्लेम मी हँडल करते. तर तिथे काही अशा योजना असतात, कृषी खात्याच्या योजना असतील किंवा शिक्षण खात्याच्या योजना असतील, पंचायत समितीकडून येणाऱ्या अनेक योजना असतील, ज्याचं काम मी प्रशासकीय काम मी पाहते, लाभाच्या ज्या योजना आहेत त्या मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करते.
वैयक्तिक लाभाच्या
त्या माध्यमातून मला आमच्या गणामध्ये खूप असं चांगल्या प्रकारे काम करता येईल, कारण मी ते रेग्युलरपणे करतीच आहे आणि आता इथून पुढे मला माझ्या गणात काम करण्याची संधी जर दिलं तर मी ते अगदी उत्तम प्रकारे मी काम करू शकते.
खरं तर तुम्ही म्हणताय उत्तम प्रकारे उद्याच्या काळात तुम्ही काम करू शकताय संधी दिल्यानंतर, परंतु तुम्ही इच्छुक ज्यावेळेस झालात त्यावेळेस तुमच्या गावाचं किंवा गणाच्या वेगवेगळ्या गावांचा काही सल्ला घेऊन, काही समजा आता तुमचे पतिराज बँकेमध्ये आदरणीय दत्ताभाऊ रुके हे बँकेमध्ये अधिकारी आहेत, राजगुरू सहकारीमध्ये, त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे, या सगळ्यांच्या काही चर्चा करून तुमची उमेदवारी या ठिकाणी तुम्ही जाहीर केली का?
हो.
कशा पद्धतीनं?
मला जेव्हा आपल्या जिल्हा परिषद गटाची जेव्हा जाहिरात निघाली की आता इलेक्शन लागली, त्यावेळेला मला माझे पती श्री दत्त रुके यांनी मला सांगितलं की महिलेला जागा आली आहे, आपण उमेदवारी भरायची का? तर मी त्या वेळेला पहिल्यांदा म्हटलं आपण आपल्या गावाचा सगळ्यात आधी कौल घेऊया.
अगदी बरोबर.
कारण मी विद्यमान सरपंच म्हणून आमच्या कानेवाडी गावात काम करते. एक महिला सरपंच म्हणून काम करत असताना अनेक महिलांच्या संपर्कात मी आहे, महिलांचा सहभागही माझ्या पाठीशी चांगला आहे. त्यामुळे मला असं वाटलं की एक भक्कम पाठिंबा आपल्या गावाचा प्रथम आपण जर घेतला तर आपल्याला पुढे अनेक गावांचा पाठिंबा आपोआपच मिळणार आहे. आणि माझे मिस्टर दत्ता रुके बँकेत, राजगुरुनगर सहकारी बँकेत सर्व्हिसला असल्यामुळे किंवा एक विमा सल्लागार म्हणून आम्ही काम करत असल्यामुळे आमचा जनसंपर्क चांगला आहे. त्यांचा मित्रपरिवार पण खूप मोठा आहे आणि त्या मित्रपरिवाराच्या साथीने किंवा माझ्या गावातल्या सगळ्या गावकऱ्यांच्या महिला भगिनींच्या पाठिंब्याने मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि सर्वप्रथमतः आम्ही जेव्हा उमेदवारी अर्ज भरायचा होता किंवा आम्हाला डिक्लेअर करायचं होतं, गावात एक मीटिंग बोलवली. त्या मीटिंगला जवळजवळ 300-350 ग्रामस्थ, महिला सगळे उपस्थित होते. सगळ्यांनी त्यांचं त्यांचं मत व्यक्त केलं. मी सगळ्यांना एक आव्हान दिलं की गावातील एक उमेदवार म्हणून मी पुढे जात आहे, तर आपल्याला तुमचं म्हणणं काय की यावर मी उभं राहू किंवा नको राहू.
हां, बरोबर.
तर त्यांनी मला अगदी निसंकोचपणे एकमुखाने पाठिंबा दिला आणि सगळ्या म्हटलं, ताई तुम्ही खरंच चांगलं नेतृत्व कराल, तुम्ही पंचायत समितीसाठी खरंच कॅपेबल आहात, तुम्ही चांगली तयारी करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे.
एकमुखाने तयारी करा, घेऊनच तुम्ही पुढे पाऊल उचलले.
हो,
दुसरी गोष्ट महत्त्वाची मी विचारेल की हे झालं भागाचं, जनतेचा, गावचा सगळा कौल, पण आता राहिला प्रश्न पक्षाचा. आता पक्षामध्ये अजूनही काही इच्छुक आहेत, तुम्हाला असं वाटतं का की पक्ष तुम्हाला संधी देईल?
बरोबर. हो, नक्कीच. कारण माझं मी लोकांपर्यंत ज्याप्रमाणे पोहोचली आहे, लोकांचा कल ज्याप्रमाणे आहे की लोकांनी खरंच चांगल्या प्रकारे प्रतिसाद मला दिलेला आहे, की लोकांचं असं म्हणणं आलं की तुम्ही फक्त पक्षाचं तिकीट घ्या, इथं परत तुम्ही नाही आले तरी चालेल, तुमच्यासाठी आम्ही काम करू. इथपर्यंत लोकांनी चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. आणि
तुम्हाला असं वाटतंय की बाबा पक्ष खात्री आहे किंवा तिकीट आहे.
हो, नक्कीच.
समजा यदा कदाचित राजकारण म्हटलं की अनिश्चितता असतेच, यश अपयश हा विषय नंतरचा आहे, परंतु राजकारणात पक्षांच्या घडामोडी, उमेदवार इकडून तिकडे जाणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात.
बरोबर.
उद्याच्या काळात जर असं काही घडलं की तुम्हाला पक्षाने नाकारलं तर तुमची भूमिका काय असणार?
जर असं घडलं तर पक्षश्रेष्ठी सांगतील, म्हणजे बाबाजी शेठ काळे आमदार साहेब किंवा आपले संजूभाऊ घनवट या हे ज्याप्रमाणे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही पक्षाचं काम करण्यास तयार आहोत.
संजूभाऊ घनवट, म्हणजे एकनिष्ठतेने तुम्ही पक्षाबरोबर राहणार, कुठल्याही प्रकारची बंडखोरी म्हणा किंवा दुसऱ्या पक्षात जाण्याचा मार्ग काही अवलंबणार नाही.
हो हो. हो, बरोबर. नाही.
खरं तर आपण ऐकलंय की जर पक्ष आदेश दिला त्या पद्धतीने मी काम करेल, जेणेकरून जर पक्षाने संधी दिली तर ते पण चांगल्या पद्धतीचं काम करेल. या दुहेरी दोन्ही भावना आदरणीय ताईंनी या ठिकाणी व्यक्त केल्यात. खरं तर आता या ठिकाणी एक शेवटचा आणि जवळपास शेवटच्या मुलाखतीतला एक उत्तरार्धातला प्रश्न मी विचारेल की जनतेनं आता पक्षाने तिकीट मिळू न मिळू किंवा मिळाल्यानंतरचा विषय, जनतेने तुम्हालाच निवडून का द्यावं?
जनतेने मलाच निवडून का द्यावं? मी प्रथमतः जनतेमध्ये आता गेलेली आहे, त्यामुळे मला माहिती आहे की जनतेचे प्रश्न काय आहे, जनतेचा कौल कोणाकडून आहे आणि जनतेला आता नवीन पुढे जे त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यावर उपाययोजना काय करायची आहे, काय कसं आहे, हे कोणत्या व्यक्तीला चांगल्या पद्धतीने करता येईल, त्या पद्धतीने
बरोबर.
म्हणजे थोडक्यात तुम्ही ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी समर्थ आहात.
हा, असं जनतेचा एकंदरीत कौल मला मिळालेला आहे.
जाणवतोय.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की माईबाप जनतेने जर मला ही संधी दिली की पंचायत समिती इलेक्शन चासगणातून महिला सदस्य म्हणून उमेदवारी भरण्याची.
थोडक्यात तुम्हाला मी विचारलंय की उद्या तुम्हालाच का द्यावं, तर याच्यासाठी की तुम्ही जनतेचे हे जे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सक्षम आहात म्हणून मला संधी द्यावी असं तुमचं मत आहे.
हो, बरोबर.
खरं तर आपण ऐकतोय की मला संधी का द्यावी यामध्ये देखील त्यांनी सांगितलं की उद्या मी ही जी कामं आहेत, मग CSC केंद्राच्या मार्फत ज्या योजना आहेत, त्याचबरोबर वैयक्तिक लाभाचे जे काय लाभ मिळवून द्यायचा असतो पंचायत समिती, तसेच गावचा विकास आदरणीय जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा तालुक्याचे सन्माननीय आमदार असतील त्यांच्या माध्यमातून गावचा विकास त्यांना साधायचा आहे आणि म्हणून त्यांना संधी पाहिजे. खरं तर आता सर्वात शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारेल किंवा जनतेला तुम्ही आता काय आव्हान करणार की मला मतरूपी आशीर्वाद देऊन निवडून द्यावं अशी काय विनंती करणार?
मायबाप जनतेला मी हीच विनंती करेल की मी ज्याप्रमाणे आमच्या गावामध्ये कान्हेवाडी गावामध्ये सरपंच पद भूषवित असताना कामं करते, त्याचप्रमाणे एक आदर्श गाव कसा असावा किंवा स्वप्नातलं गाव आपलं कसं असावं त्यासाठी प्रत्येकजण काम करत असतो. तर माझ्या स्वप्नातला गण कसा असावा, पंचायत समिती चास गण कसा डेव्हलप करावा यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन. माझ्या माईबाप जनतेला ही विनंती आहे आणि मला संधी द्या. जी संधी तुम्ही द्याल त्या संधीचं सोनं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल आणि तुम्हाला हवा असलेला चांगला विकसित झालेला चासगण हा आपण निर्माण करूया अशी मी जनतेला विनंती करते.
खरं तर आपण जनतेला या ठिकाणी विनंती केली की मला स्वप्नातलं गाव जसं असतं तसं स्वप्नातला गण निर्माण करायचा आहे, त्यासाठी आशीर्वाद मागितलेले आहेत. निश्चित जनता उद्याच्या काळात तुमच्या पाठीशी राहील, आशीर्वाद देईल असं समजून आपण या ठिकाणी खरं तर आपल्या होम मिनिस्टर कराळे पाटील या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ, त्याचबरोबर ज्या उमेदवारांच्या ज्या भूमिका आहेत त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण जनतेकडून नेऊया. खरं तर ताई, तुम्हाला आमच्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या वतीनं तुमच्या राजकीय भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.